खाद्य तेलाचा सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या ब्रँडच्या जा बनावट खाद्य तेलाचे डबे तयार करून त्याची सर्रास विक्री सुरू होती हा प्रकार अधिकृत कंपनीच्या लक्षात आल्यानंतर कंपनीचे पथक यवतमाळ इथं दाखल झाले त्यांनी चार दिवस मुख्य बाजारपेठेसह शहराच्या विविध भागामध्ये सर्च केलाय त्यानंतर धाड सत्र राबविलं यामध्ये बनावट तेलाचे डबे जप्त करण्याची कारवाई सुरू झाली या कारवाईनं शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे ब्रँडच्या नावानं बनावट तेलाचे डबे विकणाऱ्या व्यापाऱ्यांनी सावध पवित्रा घेत हात वर केले आम्ही ठोक विक्रेत्याकडनं तेलाचे डबे आणले हुबे हुबेहूब ब्रँड सारखे दिसतात यातील फरक ओळखू शकत नाही असं त्यांनी सांगितलं या प्रकरणामध्ये तेल जप्त करून विक्रेत्यांविरुद्ध यवतमाळ शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे अठ्ठावीस जुलै म्हणजे आज सकाळी तीन वाजता गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये फॉर्च्यून कंपनी जी आहे जी खाद्यतेल विकत असते हे बनावट खाद्यतेल असण्याची तक्रार फॉर्च्युन कंपनीचे सिनियर इन्व्हेस्टिगेटर श्री उमेश श्री अनूप संभाजी कोलप यांनी पोलिसांना दिली आणि अधिक तपास केले असता याच्यामध्ये साधारण एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तागत करण्यात आलेला आहे आणि चार लोकांना याच्यामध्ये आरोपीसुद्धा बनवण्यात आलेला आहे याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता तीनशे अठरा चार आणि भारतीय न्यायसंहिता तीन पाच तसेच कॉपीराईट ॲक्टचे कलम त्रेसष्ट आणि पासष्ट यानुवय गुन्हा दाखल झालेला आहे आणि याचा अधिक तपास सुरू आहे आरोपींना आम्ही सध्या नोटिसच सोडलेला आहे आणि हे जे ऑईल आहे हे फोरें तेना रहे। या कंपनीकडे त्याचबरोबर फॉरेन्सिकला पाठवण्यात येणार आहे नेमकं हे कुठल्या प्रकारचं ऑइल आहे आणि कशा पद्धतीने बनवलं आणि नेमकं हे ऑइलची पॅकेजिंग जी आहे डुप्लिकेट पॅकेजिंग कुठं झाली आणि कोणी सप्लाय केलं यावर अधिक तपास तर सुरू आहे एन टी न्यूज मराठी यवतमाळ